24 रोजी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास शासकीय कारागृह यवतमाळ यामध्ये कर्मचारी सूरज देवीदास मसराम, जेल पोलीस हे आपले शासकीय काम करत होते आणि बंदींना प्रतिबंधित क्षेत्रात जाऊ नका असा अटकाव करत होते. त्याचा राग मनात धरून ओंकार गजानन कुंडले आणि त्याचे इतर साथीदार असे 8 आरोपींनी त्यावर हमला केला. त्यावेळेस तुरुंगाधिकारी धनाजीराव हुलगुंडे हे सदर ठिकाणी आले आणि त्यांनी शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला असता त्यांना सुद्धा देखील मारहाण करण्यात आली, शिवीगाळ करण्यात आली, दमबाजी करण्यात आली. सदर प्रकरणी अवधूतवाडी पोलीस स्टेशनला हुलगुंडे तुरुंगाधिकारी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सरकारी नोकर हमला करणे, त्यानंतर गैरकायदेशीर मंडळी जमवणे, शासकीय कामात अडथळा आणणे अशा विविध कलमान्वये गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत.
यामध्ये किती आरोपी आहेत?
यामध्ये ओंकार गजानन कुंडले आणि त्याचे इतर 7 साथीदार असे एकूण 8 आरोपी आहेत. ते न्यायाधीन बंदी आहेत, त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.